कडा शहर इथे पशुवैद्यकीय दवाखाना अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थिती डॉक्टर संतोष धोंडे, डॉक्टर देशमुख साहेब, सुभाष ढवण, मनोज खेडकर, अजय ढोबे, कर्डिले तात्यासाहेब, दीपक भैया गरुड. लोकसेवा न्यूज प्रतिनिधी आदित्य गरुड, बीड.
माता की महात्मा गांधी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय जवान,
जय. जय. जय.
जय किसान,
जय किसान.
जय जवान.
जय किसान. हा.